कधी काळी बायकोवरती जीव ओवाळून टाकणाऱ्या कविता केल्या, पण मेल्यानंतर त्याच बायकोचा चेहरा दाखवू नका अशी विनंती करत अकोल्यातल्या एका तलाठ्याने आपलं आयुष्य संपवलेलं आहे. शिलानंद तेलगोटे असं या कर्मचाऱ्याचं नाव आहे. शिलानंद यांनी आपल्या गळ्याला दोर लावत टोकाचा निर्णय घेतलाय. शिवाय मृत्यूपूर्वी त्यांनी एक स्टेटस सुद्धा ठेवलेलं आहे, ज्यातून त्यांनी आपण असं का केलंय याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. या स्टेटसमध्ये त्यांनी बायकोला माझा चेहरा सुद्धा दाखवू नका असं लिहिलेलं आहे. शिलानंद तेलगोटेंनी कधी काळी बायकोवरती जीव ओवाळणाऱ्या कविता लिहिलेल्या होता, मात्र त्याच बायकोच्या भावामुळे शिलानंद यांच्यावरती आयुष्य संपवण्याची वेळ आली आणि त्यांनी मरताना बायकोला माझा चेहराही दाखवू नका असं म्हटलेलं आहे. मंडळी, अलीकडच्या काळामध्ये नवरा आणि बायको यांच्यातल्या वादाच्या आणि हत्येच्या कितीतरी घटना रोज घडताना दिसतात. यात पुरुषांच्या हत्येचं प्रमाण जरा जास्त आहे. आता याला बरीच कारणं आहेत. त्यात बायकोच्या त्रासाला कंटाळून जीवन संपवण्याची संख्याही जास्त आहे. आता यामध्ये शिलानंद तेलगोटे यांचाही नंबर लागलाय. आता शिलानंद तेलगोटेंसोबत नेमकं काय घडलं? टोकाचा निर्णय घेण्या इतपत त्यांना कोणी प्रवृत्त केलेलं होतं? महत्वाचं म्हणजे पुरुषांचं मानसिक आरोग्य नेमकं कसं बिघडत चाललंय याचबद्दल जाणून घेऊयात आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, गेल्या काही दिवसांमध्ये नवरा आणि बायको यांच्यातल्या वादाच्या आणि हत्येच्या कितीतरी घटना तुम्ही ऐकल्या असतील आणि पाहिल्या सुद्धा असतील. त्यात आता आणखी एका घटनेची भर पडली आहे. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तहसील कार्यालयाअंतर्गत काम करणाऱ्या शिलानंद तेलगोटे यांनी गळ्याला दोर लावत जीवन संपवलंय. शिलानंद तेलगोटे यांनी कधी काळी कवितेच्या माध्यमातून बायकोवरती जीव ओवाळून टाकलेला होता. आपलं अख्खं विश्व ही आपली बायकोच आहे असं समजून दोघांचाही सुखी संसार सुरू होता. पण काही दिवसांपूर्वी याच सुखी संसाराला बायकोच्या भावाची नजर लागली आणि शेवटी शिलानंद यांनी त्याच बायकोच्या भावामुळे टोकाचा निर्णय घेतला. शिलानंद यांनी आयुष्य संपवण्यापूर्वी एक स्टेटस ठेवलं. या स्टेटसमध्ये त्यांनी बायकोला माझा चेहरा सुद्धा दाखवू नका असं म्हटलेलं आहे. विशेष बाब म्हणजे मृत्यूपूर्वी त्यांनी मृत्यूपत्र लिहिलंय आणि संपूर्ण संपत्ती ही त्यांच्या मुलाच्या नावे केलेली आहे. मृत्यूपूर्वी शिलानंद यांनी त्यांच्या व्हॉट्सअपवरती ठेवलेल्या स्टेटसमध्ये म्हटलेलं आहे की मी श्री शिलानंद माणिकराव तेलगोटे, वय वर्ष एकोणचाळीस, राहणार तेल्हारा, शाहूनगर, गाडेगाव रोड. मी दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जीवन संपवतोय. माझ्या मृत्यूला जबाबदार माझी पत्नी प्रतिभा तेलगोटे ही असून ती मला खूप माझ्या मुलासमोर अश्लील शिव्या देते आणि मला वारंवार फाशी घे असं सांगते. माझे पैसे तिचा भाऊ श्री प्रवीण गायबोलेकडे असून त्यांना शेतीसाठी मी काही रक्कम दिलेली होती. सदर रक्कम मी तलाठीकडून काढलेली असून त्याचं व्याजासकट रक्कम देणं अपेक्षित आहे, कारण माझ्या पगारामधून ती रक्कम कट होत आहे. माझा मृत्यू झाल्यास माझी शेवटची इच्छा आहे की माझं पीएम होईल तेव्हा माझा चेहरा माझ्या पत्नीला दाखवू नये, कारण आज मी पाच दिवस झालं जेवण केलेलं नाहीये. माझ्या पत्नीला सोडून कोणीही पाहिलं तरी चालेल. मंडळी, शिलानंद यांनी त्यांच्या पत्नीवरती आर्थिक आणि मानसिक छळ केल्याचा आरोप केलाय. याआधी सुद्धा अशा अनेक घटना घडल्या. त्यामध्ये डिसेंबरमध्येच बंगळुरू येथील अतुल सुभाष या I T इंजिनियरने पत्नी आणि सासरच्या मंडळींकडून होणाऱ्या छळाला कंटाळून टोकाचा निर्णय घेतलेला होता.
अतुल सुभाष यांनी जीवन संपवण्यापूर्वी दीड तासाचा व्हिडिओ बनवून पोस्ट केलेला होता. यासोबतच त्यांनी चोवीस पानांची नोट सुद्धा मागे सोडलेली होती, ज्यानंतर हे प्रकरण आणि एकूणच पुरुषांच्या जीवन संपवण्याच्या निर्णयाला फार गांभीर्यानं घेतलं गेलं. मंडळी, जगात अशी टोकाची पावलं उचलणाऱ्यांमध्ये सर्वाधिक संख्या ही महिलांची नाहीये तर पुरुषांची आहे असं सांगितल्यावरती तुमचा कदाचित विश्वास बसणार नाही, पण हे खरं आहे. जागतिक आरोग्य संघटना आणि एन सी बी आरच्या आकडेवारीनुसार सर्वाधिक संख्या अशा घटनांमध्ये पुरुषांची संख्या असल्याचं समोर आलेलं आहे. जगात दर पाच मिनिटाला एक पुरुष अशी टोकाची पावलं उचलत असल्याचं आकडेवारीतून सांगितलंय. यातील बहुतांश पुरुष हे विवाहित असतात. नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो म्हणजेच एन सी आर बी द्वारे जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार विवाहित महिलांच्या तुलनेमध्ये विवाहित पुरुषांचं जीवन संपवण्याचं प्रमाण जास्त असल्याचं सांगितलं जात आहे. एन सी आर बीने जाहीर केलेल्या गेल्या पाच वर्षांच्या आकडेवारीबद्दल जर बोलायचं झालं तर दोन हजार अठरा मध्ये बेचाळीस हजार तीनशे एक्क्याण्णव महिलांनी जीवन संपवले तर ब्याण्णव हजार एकशे चौदा पुरुषांनी टोकाचा निर्णय घेतलाय. तेच जर दोन हजार बावीस सालचं बघितलं तर अठ्ठेचाळीस हजार एकशे बहात्तर महिलांनी आणि एक लाख बावीस हजार सातशे चोवीस पुरुषांनी जीवन संपवलंय. यातील बहुतेक प्रकरणांमध्ये तीस ते पंचेचाळीस वयोगटातील पुरुषांचा समावेश आहे. यानंतर अठरा ते तीस वयोगटातील लोकांचा समावेश दिसून येतो. आता या प्रकरणांमध्ये कौटुंबिक वाद असेल, आर्थिक संकट असेल, सामाजिक दबाव असेल, ही काही कारणं सांगितली जातात. त्याचबरोबर कौटुंबिक जबाबदाऱ्या आणि मानसिक दबावामुळे पुरुषांनी सुद्धा आयुष्य संपवण्यासारखं पाऊल उचलल्याचं यातून स्पष्ट होत आहे. त्यात आता रोज एक तरी बातमी या प्रकारची असतेच असते. त्यावरून तर पुरुषांच्या मनात लग्न संस्थेविषयी भीती निर्माण व्हायला सुरुवात झाली असं म्हटलं जात आहे. आणि म्हणूनच ज्या पद्धतीने राष्ट्रीय महिला आयोग आहे अगदी त्याच पद्धतीने पुरुष आयोगही असायला हवं अशी मागणी आता या समस्त पुरुष वर्ग करू लागलेला आहे. यात बायकोच्या छळामुळे, बायकांनी पुरुषांवरती दाखल केलेल्या खोट्या केसेसमुळे आज कितीतरी पुरुष त्यांचं आयुष्य संपवत आहेत आणि म्हणूनच अशा पुरुषांना आता पुरुष आयोगच न्याय देईल असं पत्नी पीडित पुरुषांचं म्हणणं आहे. काहींचं तर असंही म्हणणं आहे की महिलांच्या अनेक प्रकरणात पुरुषांना विनाकारण अडकवण्यात येत आहे. बऱ्याच महिला घटस्फोट घेण्यासाठी खटला दाखल करतात आणि घटस्फोट न घेता उदरनिर्वाह भत्ता सुरू करून घेतात. यामुळे पुरुषांना नवं आयुष्य तर सुरू करता येतच नाही, उलट आर्थिक भुर्दंड बसतो. यात जर अशा केसेस दहा वर्ष सुरू राहिल्या तर या पुरुषांचं आयुष्य पणाला लागतं. अशा वेळी पत्नी पीडित पुरुष संघटना अशा खटल्यांमध्ये पुरुषांची बाजू मांडण्याचं काम करते. मिळालेल्या माहितीनुसार आतापर्यंत संघटनेकडे देशभरातून नऊ हजार सहाशे तक्रारी दाखल झाल्यात. यातल्या तीन हजार सहाशे तक्रारी या फक्त महाराष्ट्रातल्या आहेत. घटस्फोटाच्या कायद्यामध्ये कोणतंही लिमिटेशन नाहीये, त्यामुळे खटले वर्षानुवर्ष सुरू असतात. यामध्ये कायम महिलांना आर्थिक मदत सुरू होते, पण पुरुषांची ही लूट असतेच असते.
त्यातून कलम चारशे अठ्ठ्याण्णवचा गैरफायदा करत निवडक महिला पैसे उकळण्यासाठी पुरुषांना थेट घटस्फोट देण्याऐवजी घरगुती हिंसाचार, पिळवणूक, मारहाण, हुंडा मागितल्याची धमकी देत एफ I R मध्ये या कलमांचा उल्लेख करतात. अनेकदा यातील काहीच गोष्टी घडलेल्याही नसतात, पण पुरुषांना अडकवण्यासाठी कायद्याचा गैरवापर होतो असंही वकिलांचं म्हणणं आहे. पुढे मग याचा पुरुषांनाही मानसिक त्रास होतो आणि अशा त्रासातून मुक्त होण्यासाठी काही पुरुष टोकाचे निर्णय घेतात. मंडळी, आपल्या कायद्यामध्ये अशी बरीच कलमं आहेत ज्यात महिला सहज गुन्हा दाखल करू शकते, पण पुरुष नाही करू शकत आणि केला तरी त्या महिलेला जसा न्याय मिळतो तसाच न्याय पुरुषाला मिळेल असं नाहीये. आधी पुरुष महिलांकडून होणारे त्रास बोलून दाखवत नव्हते, पण आता हळूहळू का होईना पण पुरुष बोलू लागलेत. आता यातही सगळेच पुरुष चांगले किंवा सगळेच पुरुष वाईट असतात असं अजिबातच नाहीये, पण काही गोष्टींमध्ये पुरुषांची सुद्धा बाजू समजून घेणं गरजेचं आहे. महिलांवर होणारे अत्याचार पुरुषांपेक्षा नक्कीच कैक पटीनं जास्त आहे, त्यामुळे महिलांना काही गोष्टीत प्राधान्य देण्याची गरजही आहे आणि ते मिळायलाच हवं. पण या सर्व गोष्टींमुळे केवळ ती एक महिला आहे म्हणून त्याचा गैरफायदा घेणाऱ्यांची संख्या सुद्धा वाढतीये हेही तितकंच खरंय, ज्यातून कित्येक पुरुषांचे बळी सुद्धा जात आहेत. आता या सगळ्या घटनांबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय? तुम्हाला काय वाटतं, पुरुषांच्या अशा निर्णयामागे आणखी काय काय कारणं असू शकतात? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सोबतच आपल्या विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथे सुद्धा आपल्या vishaych bhari एफ बी या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.